पाचव्या आशियाई बीच स्पर्धेसाठी भारतीय ऑलिम्पिकच्या वतीनं महाराष्ट्रातील 16 खेळाडू आणि राष्ट्रीय संघ प्रशिक्षक शंकर महाबळे यांची निवड करण्यात आली आहे. पदक मिळवण्याची जिद्द असली तरी पैशाच्या अभावामुळे या खेळाडूंचं स्वप्न हे समाजातील दानशूरांच्या मदतीने पूर्ण होऊ शकतं. तर या खेळाडूंना मदत करण्यासाठी प्रशिक्षक शंकर महाबळे यांच्याशी संपर्क करा. ९८९०40 3871 या क्रमांकावर आपण संपर्क साधू शकता.
मी शशांक कटाळे, आंतरराष्ट्रीय खेळाडू, 2 वेळा प्री एशियन गेम आणि एशियन इंडोर गेम्स हे 2 गेम वोविना मार्शल आर्ट खेळलेले आहेत. तर मी नांदेड येथील खेळाडू आहे. तर भारतीय संघामध्ये भारतीय ऑलिम्पिक संघाकडून माझी आता येणाऱ्या एशियन बीच गेमसाठी निवड झालेली आहे आणि आमचे प्रशिक्षक शंकर महाबळे सर यांनी आम्हाला चांगल्या पद्धतीनं प्रशिक्षण दिलेलं आहे. पण ह्या स्पर्धेसाठी जाण्यासाठी आम्हाला आर्थिक मदतीची अत्यंत गरज आहे. तरी सर्व भारतीयांनी आम्हाला आर्थिक मदतीची मदत करावी ही विनंती.
माझं नाव कापसे देवराव, मी नांदेडचा खेळाडू आहे. तसा मी महाराष्ट्राकडून खेळतो आणि भारतीय इंडियन ऑलिम्पिककडून मी 2 वेळेस आंतरराष्ट्रीय स्तरावरती भारताला मेडल दिलेलं आहे आणि तिसऱ्या वेळेस माझी निवड झालेली आहे बीच एशियन गेमसाठी. हे व्हिएतनाम येथे होणार आहेत आणि 2016 यावर्षीच होणार आहेत. पण त्यासाठी लागणारा बराचसा खर्च हा माझी परिस्थिती खराब असल्यामुळे आणि आमच्या सोबतच्या सर्व मित्रांची पण परिस्थिती खराब असल्यामुळे आम्हाला जाणं होईल का नाही होईल याची आणखीनही परिपूर्ण विश्वास नाही. जर तुम्ही सर्व काही मिळून भारतीयांनी मिळून जर आम्हाला मदत केली तर आम्ही नक्कीच जाऊ आणि तिसऱ्यांदाही आम्ही भारताला मेडल देऊ. धन्यवाद.
मी शंकर महाबळे, पाचव्या आशियाई स्पर्धेसाठी जो संघ जात आहे भारताकडून त्याचा मी कोच आहे आणि मागील 17 वर्षापासून मार्शल आर्ट शिकवतो खेळाडूंना. 3-4 वेळेस आम्ही आशियाई स्पर्धेमध्ये भारत देशाला पदक दिलेले आहेत, पण 3-4 वर्षापासून कंटिन्यू आम्ही हीच परिस्थिती आम्ही फेस करतोय. एकतर प्रॅक्टिस करावी लागते आणि दुसरे पैशाचं डिमांड करावं लागते समाजासोबत. त्यामुळं कधीकधी असं वाटतं की अशी कशी परिस्थिती आली आमच्याकडे, कारण खेळाडू इतके होतकरू इतके चांगले आहेत की 100% यावेळेस पण ते चांगल्या पद्धतीनं पदक पण देतील, पण पैसे ह्यांनी गोळा करावा आणि प्रॅक्टिसही करावी ह्या थोड्याशा आर्थिक अडचणीमध्ये ते सापडलेले आहेत. त्यामुळं मी एक ॲज अ कोच एक मला अशी भीती वाटत आहे की आमचा संघ जाईल नक्कीच, पण हे सगळं कर्ज वगैरे करून जाण्यामध्ये आणि मग परत भारत देशाला पदक देण्यामध्ये थोडंसं अडचण आहे. त्यामुळे मी परत परत मी as a coach, as एक संघाचा एक प्रशिक्षक म्हणून मी सर्व नागरिकांना अशी विनंती करतो की आम्हाला आपल्या आर्थिक मदतीची गरज आहे आणि आपण सरळ हाताने आम्हाला मदत करावी व आपला हा संघ भारत देशासाठी पाठवून आपल्या राष्ट्रासाठी पदकं मिळवून देण्यासाठी सहकार्य करावे. मागील 3-4 दिवसापासून मी पुण्यामध्ये वास्तव्यात आहे, मुलांची ट्रेनिंग घेत आहे. तर ज्यांना मदत करावयाची आहे आमच्या खेळाडूंसाठी त्यांना मी अशी विनंती करतो की माझा जो मोबाईल नंबर आहे, माझा मोबाईल नंबर आहे 9158590009. कृपया आपण ह्या नंबरवरती मला संपर्क करावा, मी आपल्या भेटीसाठी येऊन जाईल. माझा नंबर आहे 9158590009.
हा माझा मुलगा श्रेयस चव्हाण आहे. त्याची 5th Asian गेम्ससाठी निवड झाली.
भारताकडून फिफ्थ एशियन गेम्ससाठी तो निघालेला आहे. तर पिंपरी चिंचवड नगरपालिकेतनं हा एकटाच सिलेक्शन एकटाच निघालेला आहे. पुणे नगरपालिका आणि पिंपरी चिंचवड नगरपालिका ह्याच्या दरम्यान त्याच्या बाबतीमध्ये जो वाद चाललेला आहे की हा इकडून खेळणार, तिकडून खेळणार, त्याच्यामध्ये कुठूनही मदत मिळालेली नाही. परत आम्ही म्हणजे एक मिडल क्लास फॅमिलीतले आहोत, कर्ज काढून आम्ही त्याला पाठवत आहोत. बाकी इंडस्ट्रियल म्हणजे पिंपरी चिंचवड महानगरपालिका आपण श्रीमंत म्हणतोय. आम्ही माझे मिस्टर टाटा मोटर्समध्ये वर्कर आहेत, तरीसुद्धा आम्ही तिथे मदत मागितली, तिकडून मिळालेली नाही आम्हाला, कुठूनही आम्हाला मदत मिळालेली नाही आहे. तर आम्हाला आमची अशी इच्छा आहे, आमची तब्येती पण, माझी तब्येत पण ठीक नाही आहे, मला प्रॉब्लेम आहे, तरीसुद्धा आम्ही कर्ज वगैरे काढून माझ्या तब्येतीचं आणि त्याचं परत घरची परिस्थितीसुद्धा हे असून आम्ही त्याला पाठवतो आहे कर्ज काढून. तर आम्हाला असं वाटतं की भारत सरकार जे म्हणतं की खेळाडू तयार करा, तर खेळाडू तयार करा, तर तुम्ही खेळातनं जिंकून आल्यानंतर जे खेळाडूंसाठी मदत देता 2 कोटी, 3 कोटी, काय 4 कोटी, 5 कोटी, त्याऐवजी त्या खेळाडूंचं पहिल्यांदा जे खेळाच्या अगोदर त्यांचा जो खुराक आहे किंवा त्यांचं जे काही लागतं त्यांच्या बेससाठी, त्याच्यासाठी सरकारने काही मदत करावी असं आम्हाला वाटतं.